प्रभाग दोन मध्ये तुतारी वाजली, राष्ट्रवादीचा प्रचार जोमात. Ahilyanagar महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दोन मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ अतिशय जल्लोषात पार पडला असून संपूर्ण प्रभागात उत्साहाचं आणि विजयाच्या विश्वासाचं वातावरण निर्माण झालं आहे. संत भगवान बाबा चौक, निर्मल नगर, सावेडी येथे पार पडलेल्या या भव्य कार्यक्रमाला लोकसभा सदस्य निलेशजी लंके आणि शहर जिल्हाध्यक्ष तथा महापौर अभिषेक कळमकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तर सौ प्रतीक्षा शिंदे, प्राध्यापक अमोल खाडे, सौ सुनीता झिने आणि डॉक्टर दीपक दरंदले यांनी एकसंघ ताकदीने मैदानात उतरल्याचा स्पष्ट संदेश दिला. ढोल ताशांचा गजर, कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि नागरिकांची मोठी उपस्थिती यामुळे हा प्रचार शुभारंभ केवळ कार्यक्रम न राहता विजयाची नांदी ठरल्याचं चित्र पाहायला मिळालं आणि प्रभाग क्रमांक दोन मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय निश्चित असल्याचा विश्वास कार्यकर्ते व नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
आज प्रभाग क्रमांक दोनमध्ये Ahilyanagar महानगरपालिकेच्या नारळ वाढवण्याच्या कार्यक्रमाच्या निमित्त या प्रभागातील सर्वच सुज्ञ मतदार या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने या प्रभागामधील जे आमचे उमेदवार आहे एकदम सर्वसामान्य कुटुंबातले, आमच्या भगिनी शिंदेताई पहा, एक सर्वसामान्य कुटुंबातली आमची भगिनी या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जात आहे. आमच्या झिने परिवारातील आमच्या मावशी त्या सुद्धा एका सर्वसामान्य कुटुंबात, कष्टकरी कुटुंबातून त्या या निवडणुकीला सामोरं जात आहे. आमचे डॉक्टर दीपक दरंदले हे एक वैद्यकीय सेवा वैद्यकीय सेवा करत असताना खऱ्या अर्थाने एक रुग्णसेवा म्हणून वैद्यकीय सेवा करणारे आमचे डॉक्टर साहेब असो, आमचे अमोलराव खाडे एक अतिशय शिक्षकी पेशामध्ये काम करत असताना एक आदर्शपणे या प्रभागामध्ये काम त्यांचं आपण पाहायला मिळत आहे. ज्या प्रांगणामध्ये आपण उभा आहे त्या प्रांगणामधील संत भगवान बाबाच्या मंदिरासाठी एक त्यांनी इच्छा व्यक्त केली होती की जोपर्यंत हे मंदिर उभा राहत नाही तोपर्यंत मी माझ्या पायामध्ये चप्पल घालणार नाही, असे अमोलराव असो, हे सर्व उमेदवार एकदम गरीब कुटुंबातील, सर्वसामान्य कुटुंबातील. माझी आपणाद्वारे या प्रभागातील सर्वांना विनंती आहे की माझे उमेदवार धनदांडगे नाही, माझे उमेदवार हे गरीब कुटुंबातील आहे, पण निश्चित तुम्ही त्यांना जर सेवा दिल्यानंतर पाच वर्षे तुमचे नगरसेवक म्हणून नाही पण तुमचे सेवक म्हणून राहतील हे या ठिकाणी मी ग्वाही देतो. आणि सर्वांनी कुठल्या आमिषाला बळी न पडता ही या प्रभागातील निवडणूक ही धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती ही अशी निवडणूक आपल्याला पाहायला मिळा मिळणार आहे. निश्चित दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक, त्या लोकसभेच्या निवडणुकीचे पुनरावृत्ती या प्रभागामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही, हेच या ठिकाणी सांगतो आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आमच्या चारही उमेदवारांचे चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस.
पासून प्रचाराला सुरुवात झाली, काय सांगा?
आज आमच्या प्रभाग क्रमांक दोनसाठी Ahilyanagar महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने उभे राहिलेल्या उमेदवार माननीय झिनेताई, त्याचप्रकारे डॉक्टर दीपक दरंदले, प्राध्यापक अमोल खाडे आणि आमच्या युवक असलेल्या युवती उमेदवार प्रतीक्षा शिंदे या चारही उमेदवाराचा नारळ फोडून खासदार निलेश लंके साहेबांच्या हस्ते आज आम्ही संत भगवान बाबा चौक इथं या ठिकाणी हा नारळ वाढवायचा कार्यक्रमाने ह्या प्रचाराची सुरुवात केलेली आहे. खरं तर हे चारही उमेदवार बघितले आमचे अतिशय सज्जन, जनतेची प्रामाणिक सेवा करणारे, तोच ध्यास घेऊन खऱ्या अर्थाने इथं सगळे जे उमेदवार आणि त्यांच्या पाठीमागं असणारी जनता ही खऱ्या अर्थाने आपण बघितलं प्रभाग क्रमांक दोन मध्ये पंचवीस तीस वर्ष झाले तेच नगरसेवक आणि त्यांच्याकडून ज्या अपेक्षा जनतेने या ठिकाणी धरल्या होत्या अजूनपर्यंत असाच कुठलाही विकास या ठिकाणी झालेला नाही. प्रमुख असे रस्ते दोन तीन होतात, परंतु ते देखील रस्त्यांची आपण बघितली तर काय दशा झालेली आहे. बारीक सारीक ज्या कॉलन्या असतील, बाकीचे काही परिसर असतील, जनता या ठिकाणी तीव्र संताप व्यक्त करती, नाराजी व्यक्त करती. आणि आपण जर बघितलं आज आमचे सगळे उमेदवार जनसेवा करण्यासाठी, लोकांचे कामं करण्यासाठी, इथं प्रलंबित रखडलेले कामांचा विकास करण्यासाठी हे उभे राहिलेले आहेत, सज्ज आहेत.
किती विश्वास वाटतो?
शंभर टक्के हे चारही उमेदवार निवडून येणार आहेत. यांची जर पार्श्वभूमी बघितली तर मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटेल की हे कालचं जे चित्र पाहिलं, आमचे सगळे सर्वसामान्य घरातले उमेदवार आहेत. प्रचंड असा दबाव आणि तणावाखाली ह्या ठिकाणी त्यांचे घरातले होते, उमेदवार नव्हते. उमेदवारांना नाही ते आमिष दाखवण्यात आली, तरी देखील आमचे उमेदवार म्हटले आमच्यावर जनतेने विश्वास टाकलेला आहे, पक्षाने विश्वास टाकलेला आहे, त्याच्यामुळे त्याला तडा तडा जाऊ देणार नाही आम्ही. आणि महानगरपालिकेमध्ये जनता यांना, जनता जनार्दन ही निवडून देऊन हे काय करता येईल याचा वचननामा येणाऱ्या दोन दिवसामध्ये आम्ही जाहीर करू.
ओके ओके.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.